जय भीम भावांनो, क्रांतिकारी. मी थोडं आपल्या बाबासाहेबाची दोन लाईन गाणं म्हणणार आहे. चुकलं तर माफ करा, कमेंट करून सांगा नक्कीच. राजा राणीच्या जोडीला पाच मजली महाडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली महाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. तू खुळाच भिकारी, आता आली भालधरी, त्या म्हाडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. तू खुळाच भिकारी, त्या म्हाडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. जत्रा उरूच करतोच तुझ्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरूच करतोच तुझ्या खेड्यातल्या वाडीला. आहे कुणाच योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाच योगदान लाल दिव्याच्या गाडीला. पंचपक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम, पंचपक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जय भीम. शिळ तुकड चारलं त्याला करतोय सलाम, शिळ तुकड चारलं त्याला करतोय सलाम. तुला मुबाच नव्हती र तुझ्या मंदिर चावडीला, तुला मुबाच नव्हती र तुला मंदिर चावडीला. आहे कुणाच योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाच योगदान लाल दिव्याच्या गाडीला. मोठा साहेब झालाच बापाला विसरलाच, मोठा साहेब झालाच बापाला विसरलाच. गेला असता स्मशानी पक्षी असता गिधाडाच.